येथे रामदास आठवले साहेबांनी हे मंथन शिबिर करण्याचं नियोजन केलं. त्या नियोजनाप्रमाणे या शिबिराला आपल्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान राजाभाऊ सरवदे, अविनाशजी म्हातेकर, गौतमजी सोनवणे, त्याचबरोबर कार्याध्यक्ष सन्माननीय कदम साहेब आणि सर्वच साहित्यिक सर्वजण आपण इथे उपस्थित राहिला. खरं तर आज मला असं वाटतंय की आपण जे काय आज मी केलं त्याचं सार्थक झालेलं आहे आणि विचाराची आणि लढणाऱ्यांचं विचार जुळवण्याचं काम आपण फार सुंदरपणे केलेलं आहे. आपण मार्गदर्शक आहात. आपण केलेल्या मार्गावर आणि आपण दिलेल्या विचारावर बाबासाहेबांच्या ही चळवळ गतिमान होईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि या विश्वासाला सार्थक करण्यासाठी आपण मला जी संधी दिली ती खरं तर मी काहीच केलं नाही, हे सगळं केलेलं आहे ते बाबासाहेबांच्या दिलेल्या मुवमेंटने केलेलं आहे. हे सगळं झालेलं आहे. आज कालपर्यंत आपण लिंबाखाली बसून निर्णय घेत होतो, पण आज एका चांगल्या हॉटेलमध्ये काकडे साहेब निर्णय घेऊ लागलो. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आणि रामदासजी आठवल्याच्या क्रांतीची आहे. आठवले साहेबांनी तुम्हाला मला घडवलं, पॅन्थर बनवलं आणि इथं लढायला शिकवलं. लढता लढता एक नवी चळवळ उभी राहिली आणि खाली लिंबाखाली बसणारा, झाडाखाली निर्णय घेणारा कार्यकर्ता आज एका चांगल्या हॉटेलमध्ये येऊन निर्णय घेऊ लागला. त्यामुळे या सगळ्याचं श्रेय जातं ते सन्माननीय रामदास आठवले साहेबांना जातं आणि बाबासाहेबांच्या विचारावर जातं. मला जी आपण संधी उपलब्ध केली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी राहतो आणि आल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि जेवण तयार झालेलं आहे, शेजारी बुफे लावलेला आहे.
डॉक्टर मोरे साहेबांच्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होईल.
आणि बोला, आणि काय राहिले?
आणि आज माझं उदरनिर्वाहाचं अजिबात कुठलंही साधन नाही. कसं बसं उदरनिर्वाहाचं माझ्याकडे कुठलंही साधन नाही. कसं बसं आम्ही आज जीवन जगतोय. फार हालाचे दिवस आता आहेत.
नाही, काय करायचंय काय?
काय?
आता एवढे पैसे मिळतील ना तुम्हाला?
मिळाल्यानंतर ना, पण आत्ताच काय पुढं मिळाल्यानंतर मिळतील तेव्हा. आता ते आज मिळते का 4 वर्षांनी मिळते, कमी मिळाल्यावर मिळते. आज वडील गेले, आई गेले, त्यांना काही लाभ मिळाला नाही. त्रासात दिवस आम्ही काढले, मानसिक त्रास किती झाला, किती छळ झाला, किती लोक.
काय काय म्हणणं काय तुमचं? काय पाहिजे?
दर महिना काहीतरी हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दर महिना आम्हाला काहीतरी अनुदान मिळावे.
असं कुठलं?
मागणी.
मागणी आहे म्हणजे असे कुठले पैसे देणार?
नाही, तुमचा काय उद्योग आहे तुमचा?
काही उद्योग नाही, काही मी करत नाही, काही करत नाही, काही नोकरी नाही, काही नाही.
पडायला आलाय ते घर.
मोडकळीस आलेली बिल्डिंग पूर्ण.
नाही, ते
फार एकदम लिकेज वगैरे भरपूर आहे.
ते म्हणतात मी उद्योग काय करतो, उद्योग काही करतो.
उपस्थित
बघूया, तुम्हाला मुंबईला बोलवतो आणि आपण
या मंथन शिबिराला
महिन्याला काय होतंय का बघू आपण.
मार्गदर्शन करण्यासाठी
चिंतन शिबिराला उपस्थित असलेले सर्व साहित्यिक, विचारवंत, रिपब्लिकन पक्षाचे राज्य कमिटीचे, राष्ट्रीय कमिटीचे, विभागीय कमिटीचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व नेते मंडळी यांनी 2 दिवसामध्ये साहित्यिकांनी आणि विचारवंतांनी जी भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या वाढीसाठी आणि व्याप्तीसाठी मांडली, निश्चितच राज्य कमिटीच्या वतीने त्याची अंमलबजावणी केली जाईल. गेल्या 2 दिवसाच्या चर्चासत्रातील विषयाच्या अनुषंगाने ठराव जे झालेले आहेत त्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य कमिटीच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील जिल्हा प्रमुखांना आणि सर्व तालुका प्रमुखांना, विभागीय अध्यक्षांना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य कमिटी आदेश देईल आणि स्वतः राज्य कमिटीचे सर्व पदाधिकारी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सक्रियपणे भाग घेऊन रिपब्लिकन पक्षाचं कार्य आणि रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व, आठवले साहेबांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. या शिबिरासाठी 2 दिवसाची जी संपूर्ण तयारी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, त्यांची सर्व टीम यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल मी राज्य कमिटीच्या वतीनं बापूचं आणि आपण या ठिकाणी 2 दिवसामध्ये चिंतन शिबिरामध्ये उपस्थित राहून जी विचारधारा आपण या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी राज्य कमिटीच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
तुम्ही बोलत राहा.
जे साहित्यिक असतात ते साहित्यिक हे निडर व्यक्तिमत्वाचे असतात.
बोला आता, माईक
बाबासाहेबांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि विचारवंत हे राजकीय आणि सामाजिक भान ठेवून आपले विचार व्यक्त करत असतात. आठवले साहेब जेव्हा पक्ष कुठेतरी मरगळत आलेला आहे आणि त्यांना जेव्हा फ्रेश करायची वेळ येते आणि जेव्हा महत्वपूर्ण निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा असे साहित्यिकांची मिटिंग घेतात. मला असं वाटतं की साहेबांनी फक्त दलित साहित्यिकांना न बोलवता महाराष्ट्रातले सर्व जाती धर्माचे जे साहित्यिक आहेत त्यांची सर्वांची सुद्धा एक बैठक घेतली पाहिजे, त्यांचे सुद्धा विचार घेतले पाहिजेत.
देश स्तरावर सुद्धा ते देशातले साहित्यिक आहेत मोठे मोठे, त्यांची देखील एक बैठक घेऊन देश पातळीवर कसा पक्ष राष्ट्रीय मान्यता मिळेल याचा देखील विचार केला गेला पाहिजे. मी आज ह्या 2 दिवसाच्या शिबिरामधून एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून काय बोध घेऊन जात आहे, तर एवढाच बोध घेऊन जात आहे की साहेबांनी जे ठराव मांडलेले आहेत ते ठराव सर्वसामान्य कार्यकर्तीपर्यंत कसे पोहोचले गेले पाहिजेत आणि कसे काय साहेबांनी काल एक खंत व्यक्त केली की मी देशभरामध्ये फिरतोय आणि महाराष्ट्रात माझं कुठेतरी दुर्लक्ष होतंय. तर आठवले साहेबांना मी आशा व्यक्त करते की आम्ही महाराष्ट्रातले जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे कार्यकर्ते, जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, आमच्या आशाताई आहेत, म्हातेकर सर आहेत, शिलाताई आहेत, आमच्या अभयताई आहेत, तर आम्ही जसं आपल्याला वाडेकरांनी सांगितलं की 15-15 दिवसाचं शिबिर तुम्ही आयोजित करा आणि आठवले साहेब तुम्ही वेळ द्या. तर आठवले साहेबांनी जरी वेळ दिला नसला तरी वरिष्ठ कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही आमची कार्याची पद्धत अजूनही जास्त पद्धतीने आम्ही मोठी करतो. मोठ्या मोठ्या साहित्यिकांना बोलवून त्यांची व्याख्यानं ठेवतो, त्यांच्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवून कसं महानगरपालिकेमध्ये आम्ही समोर जाऊ. तर साहेब तुम्हाला आम्ही आश्वासन देतो की तुम्ही महाराष्ट्राकडे वेळ देत नाहीये, पण कार्यकर्ते निश्चितपणाने इथून पुढे चांगल्या पद्धतीने काम करतील आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर साहेब तुम्ही देशभरामध्ये काम करत राहा, पक्ष वाढत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि मी हाच बोध घेऊन जाईल की तुझे 20 ठराव झालेले आहेत ते सर्व सामान्य कार्यकर्तीपर्यंत मी कसे पोचवेन. आणि जे 3 तारखेला महाड इथे शिबिर होणार आहे, दिवसभराचं शिबिर होणार आहे, तर जेव्हा वर्धापन दिवस असतो त्यावेळेला सर्व आमच्या महिला मंडळांना बोलायला मिळत नाही, तर त्याच्यामध्ये महिलांचं सत्र एक वेगळं ठेवा, जेणेकरून आम्हाला महिलांना तिथे आमचं मत मांडण्याची सर्वसामान्य कार्यकर्तीला पण वेळ आणि त्यामध्ये तुम्ही बसा, कारण सगळ्या कार्यकर्त्या लोकांना तुम्ही सर्वात छोट्यातल्या छोट्या कार्यकर्तीला अशी आशा असते की साहेबांनी मी काय बोलते ते ऐकलं पाहिजे, तर तुम्ही त्या सत्रामध्ये हजर राहावं. आणि या पुढच्या ज्या काळामध्ये ज्या रिपब्लिकन पक्षाच्या जे कार्य होतील त्याच्यामध्ये सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मला आशा वाटते. आणि पुन्हा एकदा तुम्ही अध्यक्ष झालात, तुम्हाला अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली तेव्हा तुमचं अभिनंदन करते. आणि 30 वर्षानंतर तुम्ही महिलेला अध्यक्षपद दिलेलं आहे, मंजू चिब्बर यांची निवड केली आहे, त्याच्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. जय भीम, नमो बुद्धाय.